पवारचं करायचं काय? प्रशांत खटावकरचं करायचं काय? या उमाकिरण संकुलचं करायचं काय?
उपस्थित सर्व बंधूंनो आणि माझ्या भगिनींनो, खूप भाषणं झालेली आहेत, मी फार वेळ आपला घेणार नाही, पण मी सगळ्यात पहिल्यांदा या मुलीनं समोर येण्याचं जे धाडस केलंय तिला मी सॅल्यूट करते, तिला मी वंदन करते. कारण व्हाईट कॉलर गुन्हेगार, सो कॉल्ड स्वतःला कोचिंग क्लासेसचा मालक म्हणवणारे अशा नालायक नादान माणसाने हा गुन्हा केलेला आहे. आपली एक जबाबदारी आहे, तुम्ही आहेत सतर्क सगळे, पण एक जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची आहे. पोलीस जेव्हा चार्जशीट दाखल करतात तेव्हा त्याच्यात लॅक्युना ठेवतात, तो लॅक्युना पोलिसांनी ठेवला नाही पाहिजे याची खबरदारी आपल्याला घ्यावी लागेल. जर खरोखर खटावकरला आणि विजय पवारला तुम्हाला कायमचं जेलमध्ये घालायचं असेल तर आपली सगळ्यांची जबाबदारी आहे वकिलाचा सल्ला घेऊन त्याच्यामध्ये काहीही त्रुटी राहता कामा नये, आणि जर त्रुटी राहिल्या तर आपल्या या वल्गनाला काही अर्थ राहणार नाही. खरं म्हणजे खटावकर आणि विजय पवार यांना लाज शरम वाटायला पाहिजे. त्यांच्या मुलीचं वय विजय पवारच्या आणि त्या मुलीचं वय सारखं आहे. आपल्या लेकी समान मुलीला केबिन मध्ये बोलून अश्लील व्हिडिओ, अश्लील चाळे तिच्याशी करणं हा खरं म्हणजे देशद्रोह असू शकतो, दुसरा गुन्हा नाही. स्त्रीचं चारित्र्य हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जेव्हा तिच्या चारित्र्यावर आच येते तेव्हा तिचं सगळं बर्बाद झालेलं असतं. आज ती पोरगी कोण आहे माहित नाही, पण खचलेल्या अवस्थेत एवढा फक्त आवाज दबक्या आवाजात कुणी कुणी बोलत राहतो. आपण तिच्या भावनाची कदर करून आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल याच्यासाठीचे प्रयत्न आपण करणं ही खरी आपली सगळ्यांची जबाबदारी. आपण मोठ्या संख्येनं आपण पुन्हा एकदा एकत्र येऊ. जर मोर्चा उबाळे म्हणतात की मोर्चा काढू, विद्यार्थ्यांना रस्त्यावर आणू, कोचिंग क्लासेसच्या पोरांना आव्हान करू आणि आपण सगळे नागरिक मोठ्या संख्येनं पुन्हा एकदा प्रशासनावर दबाव आणल्याशिवाय प्रशासन वटणी येणार नाही. एकटा एस पी आपल्या सोबत असला तरी एस पी एकटा ह्याच्यात काही करू शकत नाही. यंत्रणा होस्टाईल आहे सगळी, आणि म्हणून यंत्रणेला ताब्यात घ्यायचं असेल तुम्हाला तर रस्त्यावर दबाव आणणे, लोकांना त्रास होईल अशा पद्धतीची कृती या ठिकाणी आपण घडवून आणली पाहिजे. रस्त्यावर येऊन लोकांचा दबाव आपण आणला पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान आपण या ठिकाणी जनतेला करू आणि मोठ्या संख्येनं यापेक्षाही मोठ्या, आज तुम्ही ही कृती केली, तुमचं मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करते. तुम्ही मोठ्या संख्येनं महिला एका छोट्याशा नोटीसवर तुम्ही इथं आलेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला खरं म्हणजे धन्यवाद. मी एवढंच सांगेन की गुन्हेगार जो असतो त्या गुन्हेगाराला जात आणि धर्म काहीच नसतो.
झोपला नाही?
गुन्हेगार ही त्याची जात आहे, एवढंच फक्त या निमित्तानं लक्षात ठेवा. आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. हे या ठिकाणी मी असं ऐकलं ऐकलं बर का, ते जे एफ आय आर नोंदवला गेलाय, आपल्याला पूर्वनी एफ आय आर पुन्हा नोंदवावं लागेल, कारण त्याच्यात खटावकरला फक्त एकट्याला टार्गेट केलंय असं मी ऐकलंय. खरंय का? मॅजिस्ट्रेटच्या समोर. त्याच्यामुळे पूर्वनी जबाब अजून एकदा त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे आणि विजय पवारच त्याच्यात आला पाहिजे. आणि त्याला पाठीशी घालणारे जे कोणी इथले राजकारणी आहेत, त्याचे मित्र सगळ्याकडे त्याचे फेसबुक आहेत, त्याचं संचलन करणारे इथं सूत्रसंचलन तोच करीत असतो त्या आमदाराच्या सभेचं, ते सगळं त्याच्यामध्ये त्याला सह आरोपी केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपण केली पाहिजे. धन्यवाद.